बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. साहित्यरत्न या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण सतरावे. बाहेर अंधार पडला होता. रस्त्यावरच्या दिव्यांच्या उजेडात सगळं भकास वाटत होतं. दुकानं बंद होती, रस्त्यावर सामसूम होती. त्यामुळंच रस्त्याला भकासपणा आला होता. रस्त्यावर माणसं असली तरच रस्ता जिवंत वाटतो, नाहीतर रस्ता निर्जीव वाटतो. रस्त्यावरची माणसं म्हणजे धमन्यातून वाहणारं रक्त, जे जिवंतपणाची जाणीव करून देतं. अशा मोकळ्या निर्जीव रस्त्यावरून चालताना मनावर दडपण आलं. अनोळखी असली तरी रस्त्यावर माणसं असली की एक आधार वाटतो. तो आधार नव्हता, एकटाच चाललो होतो. कर्फ्यू वगैरे लागलाय की काय? काहीसं शहारायला झालं. कुठं जावं, काय करावं समजत नव्हतं. भीती वाटायला लागली. अनोळखी गाव, रात्रीची वेळ, रस्त्यावर एकही माणूस नाही. धीर खचत चालला. सरळ स्टँडवर जावं आणि मिळेल त्या वाहनानं इथून बाहेर पडावं असा विचार करून निघालो. स्टँड कुठं होतं, किती लांब होतं, कुठल्या दिशेला होतं, काहीच माहीत नव्हतं. गुगल मॅपला पाहावं तर डाटा नव्हता. काय करावं, कुणाला विचारावं, डोकं चक्रावून गेलं. नाईलाजानं चालत चालत राहिलो. कुणीतरी भेटेल रस्त्यावर या आशेवर चालत होतो आणि एका वळणावर चार लोक उभे राहिलेले दिसले. अलीबाबाचा दिवा सापडल्याचा आनंद झाला. कोण अलीबाबा? त्याचा कसला दिवा? काहीही अनुभव नव्हता. वाचलेला ऐकलेला अलीबाबा आणि त्याचा दिवा म्हणजे एक आशेचा दिवा, ध्येयापर्यंत पोहोचण्याचा मार्ग. तो दिवा विझेल, हातचा जाईल, म्हणजेच ती माणसं कुठंतरी जातील म्हणून झपाझप चालत त्यांच्याजवळ पोहोचलो. हा कोण उपटसुंब आलाय?
असा त्यांचा बघण्याचा रोख होता. स्टँड कुठं आहे हो? मी विचारताच माझ्याकडे संशयास्पद नजरेने पाहत एकानं विचारलं. नवं दिसताय, गावात पहिल्यांदाच आलाय काय? दुसऱ्यानं विचारलं. होय, मी म्हणालो तसा. एकटाच कशाला आला होतास? तिसरा एकेरीवर आला. थोडा घाबरलो, तरी घाबरल्याचं न दाखवता म्हणालो, मित्राबरोबर आलो होतो, पण झालेल्या गोंधळात मित्र कुठे गेला समजलं नाही. कशाला मोर्चाला आला होतास? मारक्या म्हशीसारखं बघत चौथा म्हणाला. अशी बाहेरची माणसं आग लावतात. मी घाबरलो. नाही हो, गडबडीत म्हणालो. एकाकडे काम होतं म्हणून आलो होतो, आम्ही दोघं. मग दंगलीत कसे सापडलात आणि मित्र कुठं हरवला? चांगलीच उलट तपासणी करायला लागला तो. आता आतून जाम हादरलो, सटपटलोच. आता कुठंपर्यंत खोटं बोलत राहायचं? सुचायला तर हवं, तेही या धटिंगणांना पटण्यासारखं. बरं, खरं सांगावं तर हे विश्वास कसा ठेवतील? त्यांच्या नजरा माझ्याकडेच. तसा सावरून म्हणालो, घोडके आणि कंपनीच्या मालकाला भेटायचं होतं. जिल्हाधिकारी कार्यालयापासून जवळच रस्त्यावरून जाताना घोडके आणि कंपनीचा बोर्ड वाचला होता. लहानपणापासून रस्त्यावरचे बोर्ड वाचण्याची सवय होती, ती आता उपयोगी आली होती. ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जवळच होतं. तिकडे निघालो होतो तर मोर्चा चालला होता. आम्ही कडेकडेने जायला निघालो. काम संपवून परत यायला निघालो तर लोक पळायला लागले होते. झुंडीच्या झुंडी पळत होत्या. घाबरून आम्हीही पळायला लागलो. कुठे चुकामुक झाली समजलंच नाही. त्याला फोन लावला तर म्हणाला स्टँडवर राहिलो ये. तेव्हापासून फिरतोय स्टँड शोधत. त्यांना काय वाटलं कुणास ठाऊक. कदाचित मी एक निरुपद्रवी असल्याची खात्री वाटली असावी. बरं बरं, जाऊ दे एकदाची पिढा, असा चेहरा करत एकटा म्हणाला. सरळ जाऊन चौकातून उजवीकडे वळा, मग पुढे डाव्या बाजूला एक बँक लागेल, त्या बँकेला वळसा घालून सरळ जा, स्टँडकडेच झालं सरळ. किमान एवढं तरी समजलं. Thank you म्हणून मी सरळ पुढे जायला लागलो. अर्ध्या तासाच्या पायपिटीनंतर चौक लागला. निर्मनुष्य चौक. तेथून उजवीकडे वळून चालायला लागलो. कितीतरी उशीर चालतच होतो, पण बँक काही येईना.
ह्यानी गंडवलं तर नसेल आपल्याला? मनात शंका आली. कुणाचं काय सांगावं? रस्त्यावर कोणीच नाही. सगळे रस्ते जणू सुस्त पडलेले, गुंगीत असल्यासारखे. पाय दुखायला लागले. आता भूकही लागली होती. दुपारचं स्वस्तातलं जेवण झुणका भाकरी केव्हा जिरली होती. तरी बरं त्या बाईनं चहा तरी दिला होता. रस्त्यावर एखादा तरी माणूस दिसावा म्हणजे आपण जातोय तो रस्ता नक्की स्टँडकडे जातोय की काय, त्या माणसाने आपल्याला फसवलं याची तरी खात्री करून घेता आली असती. कुठून तरी कुत्री भुंकल्याचा आवाज आला. आवाज हळूहळू जवळच यायला लागला. घाबरून झपाझप चालायला लागलो. वळून पाहिलो तर कुत्री पाठीमागून येत होती. कुत्र्यांची मोठी झुंडच होती. घाबरून पळण्यात अर्थ नव्हता. पळणाऱ्याच्या मागे कुत्री लागतात, प्रसंगी चावतात सुद्धा हे ऐकून होतो. म्हणून न पळता रस्त्याच्या कडेच्या प्लॅटफॉर्मवरून हळूहळू कुत्र्यांचा कानोसा घेत चालतच राहिलो. भुंकणारी कुत्री सरळ पुढे निघून गेली. निश्चिंत झालो. चालतच राहिलो तर एका दुकानाच्या कट्ट्यावर दोघं बसलेले दिसले. त्यांना बघून उत्साह वाढला. भराभर जाऊन त्यांना विचारलं, स्टँड कुठं आहे? ते म्हणाले, पुढे बँक लागेल, त्याला वळसा घालून जा, स्टँड तिकडेच आहे. आता विश्वास वाटला. त्या माणसानी फसवलं नव्हतं तेही बरं वाटलं. आणि एकदाचा स्टँडवर पोचलो. स्टँडमध्ये एक बस लागलेली दिसताच पळत पळत बसपर्यंत गेलो तर बसभोवती बरीच गर्दी. कदाचित गावात झाल्या गोंधळामुळे बाहेरून येणाऱ्या बसेस आल्याच नसतील म्हणून एवढी गर्दी असेल. बस एक आणि माणसं तीन चार बसेसमध्ये सुद्धा न मावणारी. नुसती झुंबड उडालेली होती. बापरे, आता या गर्दीत चढायचं कसं? मनात विचार आला. त्या क्षणी आतून आवाज आला, अरे मूर्खा, अक्कलमंद माणसा, ही गर्दी टाळण्यासाठी गर्दीतून प्रवास न करता बसायला जागा मिळेल अशा बसमध्येच बसायचं आणि बस जाईल तिथं जा जायचं हे ठरवून बाहेर पडलायस ना? मग या गर्दीत चढण्याचा विचार तुझ्या मनात आलाच कसा? अरे हो, विसरलोच की मी. मी मलाच म्हणालो, खूप कंटाळा आला होता रे, खूप दमलोही होतो, त्यामुळेच असा विचार आला असेल. जणू आपण घरीच चाललो या सवयीनं गर्दीत चढायचा विचार करत होतो. सवयीचा गुलाम, दुसरं काय?
माझं मलाच हसायला आलं. हसतच मी गर्दीपासून बाहेर आलो. निवांतपणे स्टँडमधल्या बाकावर जाऊन बसलो. बसमध्ये चढणाऱ्यांची गंमत बघत. बसमध्ये चढणारे एखादी लढाई जिंकण्यासाठी किंवा एखाद्या गडावर चढण्यासाठी हिरिरीने पुढे जावे तसे बसला झोंबत आत चढण्याच्या प्रयत्नाला लागले होते. बघताना गंमत वाटत होती. बायका, पुरुष, तरुण पुरी मुलं, मुली, म्हातारे सगळेच बसमध्ये चढण्यासाठी रेटारेटी करीत होते. आपलं आयुष्य तर हेच करण्यात गेलंय, पण आज तिराईतपणे ही रेटारेटी बघताना मजेशीर वाटायला लागलं होतं. दांडगट पुरुष ज्या ताकदीनं पुढच्यांना दाबत बाजूच्यांना बाजूला ढकलत स्वतःला पुढं काढत होते, त्याच पद्धतीनं बायकाही पुढच्यांना दाबत ढकलत बाजूच्यांना कोपरांना बाजूला सारत स्वतःला पुढं रेटत होत्या. स्त्री पुरुष असा काही भेदभावच राहिला नव्हता. बस सगळे प्रवासी होते आणि सगळ्यांना बसमध्ये चढायचं होतं. बसायला जागा मिळवायची होती. एरवी पुरुषांचा स्पर्श टाळणाऱ्या बायका इथं चक्क पुरुषांना खेटून त्यांना ढकलत होत्या. हातातील पर्स सांभाळत होत्या, पिशव्या सांभाळत होत्या, पदर सावरत होत्या. एका बाईनं तर गळ्यातलं मंगळसूत्र आपल्या मुठीत गच्च धरून ठेवलं होतं. बापरे, एवढ्या रणधुमाळीतून प्रवास करून बायका घरात जाऊन स्वयंपाकाला लागणार होत्या आणि पुरुष दमून भागून जाऊन बसणार. बायको मग पाणी आणून देणार, चहा करणार. बायकांना ग्लासवर पाणी सुद्धा कोणी देणार नाही, तरी त्यांची कुरकुर नाही. धन्य धन्य असा विचार आयुष्यात पहिल्यांदाच आला आणि मनोमन ठरवलं, आता आपण सीटवर बसलेलो असताना एखादी बाई उभी दिसली की आपण उभं राहून तिला बसायला जागा द्यायची. प्रत्येक बाई सकाळी घरात स्वयंपाक वगैरे कामं करून तरी आलेली असते किंवा परतीचा प्रवास असेल तर घरात जाऊन कामाला उभी राहते. बापरे, हे कधी आपल्या लक्षातच आलं नव्हतं. धक्काबुक्की करून बसमध्ये जागा धरून बसणं आपला हक्कच असल्यासारखा आजवर प्रवास केला किंवा उभा राहून केला, पण कधीही एखाद्या स्त्रीला जागा दिली नाही. ही जाणीव नव्यानंच झाली. माझं मलाच खूप मोठं परिपक्व झाल्यासारखं वाटलं. वाह अनंता वाह! माझी मीच पाठ थोपटून घेतली. मनात अशी भरती ओहोटी चालली होती, पण नजर बसमध्ये चढणाऱ्या गर्दीवरच. बिचारे म्हातारे बघत राहिले होते. त्यांना वर चढताच आलेलं नव्हतं. तरुण मुलं मुली मात्र कुठून कुठून घुसत होती. काही लोक ड्रायव्हरच्या सीटकडून आत जात होते, तर काही चक्क खिडकीतून आत घुसत होते. शेवटी एकदाची बस गच्च भरली. हलवून हलवून ज्वारीचं पोतं भरावं तशी माणसं आत स्वतःला बसमध्ये ढकलून देत होती.
बस सुरू झाली. तरी माणसं चढण्याच्या प्रयत्नातच होती. शेवटी कंडक्टरने चढणाऱ्यांना बाहेर ढकलून दार बंद करून घेतलं. बस गेली. दहा एक मिनिटात दुसरी बस आली. पुन्हा तीच धक्काबुक्की. गर्दी कमी होत नव्हती, कारण स्टँडवर अजून लोक येतच होते. बसेस येत होत्या, जात होत्या. मी बसूनच राहिलो. ही शेवटचीच बस आहे, चला, एका माणसानं सांगितलं. कणकेत पुरण भरावं तशी माणसं बसमध्ये चढत होती. मला जावंसं वाटलं नाही. मी बसून राहिलो. सगळ्या प्रवाशांना घेऊन शेवटची बस निघून गेली. शेवटची बस आहे, चला, म्हणून मला सांगणाराही गेला. बस स्टँड आता ओस पडल्यासारखं दिसायला लागलं. चुकार माणसं होती, ती सुद्धा निघून गेली. आता मी एकटाच राहिलो. आजची रात्र स्टँडवरच काढावी असा विचार करून निश्चिंत झालो. पण डास बसू देत नव्हते. गर्दी ओसंडल्यामुळे डासांना मीच एकटा सापडला होतो. हातावर, पायावर, मानेवर, चेहऱ्यावरच काय, नाकाच्या शेंड्यावर सुद्धा डास अटॅक करायला लागले. च्यायला या डासांच्या एक शिव्या हसडली, पण त्यांना काय फरक पडणार होता? ते त्यांचं काम करत होते. आई काढ नाही तर बाप काढ, आम्ही भीक नाही घालत तुझ्या शिव्यांना, असंच जणू त्यांना म्हणायचं होतं. आपण जिंकल्याच्या आविर्भावात गुई गुई करत नाचत गाणं म्हणत जणू त्यांनी माझ्या भोवती फेर धरला. आता मात्र बसणं अशक्य झालं. एवढ्यात तीन चार भिकारी आले स्टँडच्या आश्रयाला. मला बरं वाटलं, आता काही डास तिकडे जातील आणि माझ्यावरचा हल्ला कमी होईल. पण तसं काही झालं नाही. माझ्याकडे लक्षही न देता, माझ्या अस्तित्वाची दखलही न घेता ते एकेका बाकावर आपलं बोचकं डोकीखाली घेऊन आडवे झाले, झोपले. काही क्षणात त्यांना झोपही लागली. डास त्यांना चावत नव्हते की त्यांना त्याची सवयच झाली होती कोण जाणे, पण ते झोपले. माझा जळफळाट झाला. मीही बाकावर आडवा झालो. सॅक डोक्याखाली घेतली, पण मला झोप लागत नव्हती. त्यांचा त्यांच्या झोपेचा मला हेवा वाटायला लागला. यत्किंचित भिकाऱ्यांना झोप लागली, मला का नाही? आता बस बोंबलत, मी मलाच म्हणालो, मर आता, तुझी लायकी त्या भिकाऱ्या एवढीही नाही. सुख म्हणजे काय हे शिक त्यांच्याकडून. वाटलं उगाच थांबलो, जायला पाहिजे होतं. घरचं सुख टोचत होतं तुला.
आतून आवाज आला आणि घरची आठवण झाली. घरी फोनच केला नाही आपण. घाईघाईने खिशातून मोबाईल काढला. रात्रीचा दीड वाजला होता. फोन करावा की नको? सगळे झोपले असतील, कशाला उगीच त्यांना उठवायचं. पण बायकोला झोप लागली नसेल, ती फोनची वाट बघतच असेल. करावा फोन, काय होईल ते होईल, म्हणून बायकोच्या मोबाईलवरच फोन लावला. एका क्षणात तिने फोन उचलला. ती हॅलो म्हणायच्या आतच मी आनंदानं म्हणालो, अरे वा, माझ्या फोनची वाटच बघत होतीस की काय? फोन का केला नाही? तिचा आवाज वेगळाच. केलाय ना आता. आत्ता दिवसभरात का केला नाही फोन? ती जाबच विचारायला लागली. मी सहज हसत म्हणालो, अगं राहिलं त्यात काय एवढं? राहिलं म्हणजे काय? इकडे जीव चाललाय आमचा आणि तुम्ही एवढी आठवण येते माझी? मी लाडात म्हणालो तर आठवण घाला खड्ड्यात, ती जोरातच म्हणाली. तसं आम्ही सावरलो. काहीतरी गडबड आहे हे ओळखलं. का, काय झालं? घरी या, घरी या आत्ताच्या आत्ता. काय झालं सांग तर, मी घाबरून विचारलं. आई बाबा ठीक आहेत ना? आहेत, त्यांना काही झालं नाही. मग? भाऊजींचा राजा. तिचा आवाज गदगदला. मी घाबरलो. त्याला काय झालं? राजानं आत्महत्या केली. कधी? कधी केली हे माहीत नाही. आठ वाजता समजलं. हॉस्टेलवरच त्यानं गळफास लावून घेतलाय म्हणे. संपवलं शेवटी स्वतःला. मी मोठा उसासा सोडून म्हणालो, कधीतरी हे होणारच होतं, ते झालं. म्हणजे? तिनं आश्चर्यानं विचारलं. जाऊ दे, बोलेन कधीतरी. तसंही तुला बरंच माहिती आहेच. तुम्ही येताय ना आत्ता? आत्ता? आत्ता कसा येणार मी? रात्रीचा दीड वाजलाय, बस कुठून आणू? आणि तसंही मी येऊन काय करणार आहे? कुठं आहात तुम्ही? ती चिडली होती. हे महत्वाचं नाही, मी उद्या सकाळी मी निघतो, मिळेल त्या गाडीनं. तुम्हाला समजत कसं नाही? सुलू वैतागून म्हणाली. तुम्ही आता इथे असायला हवं, तुमची गरज आहे. कुणाला? कोणाला? मी चिडूनच म्हणालो. कुणाला गरज आहे? बडी लोक ती, पैसेवाली, त्यांना कुणाची गरज नाही. अहो असं काय करताय? ती रडकुंडीला येऊन म्हणाली. तुमच्या सख्या भावाचा मुलगा, मोठ्या भावाचा, हातातोंडाला आलेल्या एकुलत्या एका मुलानं जीव दिला. बापाचं काय झालं असेल?
या लवकर निघा, एक मिनिटसुद्धा वेळ घालवू नका, ताबडतोब निघा. भाड्यानं टॅक्सी करून या, पण या. मी आत्ता येणार नाही, सकाळी येतो, मी स्पष्ट म्हणालो. त्या स्पष्टपणात तुसडेपणाही होता आणि बेफिकीरपणाही होता. मला दादाची फिकीर नव्हती. का करावी फिकीर? मी फिकीर करावी असं काय वागलाय तो आयुष्यात? स्वतःच्या मर्जीनं शेण खाणाऱ्याची मी का पर्वा करावी? गेला उडत. मला भयंकर चिडच आली होती त्याची. तुम्ही पण असं काय करता? ती रडायलाच लागली. तेव्हा कुठं अजून फोन चालूच असल्याचं लक्षात आलं. ती म्हणाली, सख्या भावाशी असं कसं वागू शकता तुम्ही? कुठला सख्खा भाऊ ग, कुठला सख्खा? मी रागातच म्हणालो. सावत्र भाऊ सुद्धा वागला नसता तसा तो वागलाय. त्याचा माझा काही संबंध नाही. ज्या दिवशी आई बाबांसह आपल्या लहान लेकरांसह त्यानं घराबाहेर काढलं त्याच दिवशी मेलाय तो माझ्यासाठी. आता काय संबंध त्याचा? माझ्या मनातनं मी त्याला केव्हाच हाकलून काढलंय. आमचं राहू दे, पण ज्याला स्वतःच्या पोराचीही किंमत समजली नाही त्याची काळजी का करू मी? कोणत्या नात्यानं करू? अहो, तुमच्या आईबाबांसाठी तरी या. त्याच वेळी माझ्या डोक्यात क्लिक झालं. माझा मेंदू हलला. दादावरच्या रागात मी एवढा चिडलो होतो की आईबाबांनाच विसरलो होतो. काय झाले असेल त्यांचं? कसं सहन करतील ते? राजावर आईचा फार जीव होता. बाबा तर त्याला आपल्या घरीच ठेवून घेऊया म्हणत होते. आपल्याला एकदा म्हणाले सुद्धा होते की, अनंता, राजा वाया चाललाय, बापाचं लक्ष नाही, तो पोराला समजून घेत नाही, त्याच्या आईचं काही चालत नाही, बिचारी घाबरते नवऱ्याला, काय बोलणार ती? त्याला आणूया आपल्या आपण घरी. कॉलेजला जाणारं पोरग वाया नको जायला, तुझ्या हाताखाली सुधरल पोरग, नाही तर काही खरं नाही त्याचं. बाबांचा आवाज भरून आला होता. पण दादाला ते आवडलं नसतं, म्हणून राजाला घरी आणण्याच्या भानगडीत मी पडलो नव्हतो. आणि आता आता राजानं आत्महत्या केली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही.
तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.